नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. पाहता क्षणी खावीशी वाटते ना? चला चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी मी काय काय साहित्य घेतलं हे पहिले तुम्हाला सांगते. चार मिरच्या घेतल्यात आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आपण याचं चांगलं छान वाटण करून घेणार आहोत. आणि एक जुडी मोठी कोथिंबीरची गड्डी घेतली आहे मी, ती स्वच्छ धुवून निवडून चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये मी दोन मोठे कप बेसन पीठ घालून घेतलं आहे. त्याचबरोबर अर्धा कप बाजरीचं पीठ घालून घेतलं आहे. बाजरीच्या पिठाने वड्या छान कुरकुरीत होतात. यामध्ये मी चवीनुसार मीठही घालून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही तीळही घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट, त्यामध्ये जिरंही घातलं होतं अर्धा चमचा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ कोरडं असल्यामुळे आपल्याला त्याचा गोळा व्यवस्थित करता येत नाही, म्हणून थोडा पाण्याचा शिंतोडा देऊन पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तेलाचा हात घेतला तर थोडा शिंतोडा दिला आहे मी. याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तोपर्यंत मी इकडं उकडण्यासाठी पाणी गरम करून घेते. एका कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पहा, पाण्याला छान उकळी आली आहे. त्यामध्ये मी एक चाळण ठेवली आहे. आपण जे पीठ मळून घेतलं होतं वडी करण्यासाठी ते एक एक करून त्याच्यामध्ये मी गोळे घालून घेतले आणि याला बारीक गॅस करून झाकून ठेवायचे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी उकडण्यासाठी ठेवून द्यायचे.
पंधरा मिनिटांनंतर पहा, छान वड्या आपल्या फुगून फुगलेल्या आहेत, म्हणजेच उकडलेल्या आहेत. त्या खूप इझिली चाळणीवरून निघून निघतायत, म्हणजेच शिजलेल्या आहेत व्यवस्थित. आता आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत मी वड्यांच्या चकत्या करून घेते. तेल गरम झालेलं आहे. मी आता वड वड्या छान तळून घेते. मी जरा जास्तच कुरकुरीत केल्यात म्हणून त्याचा कलर हा डार्क आलेला आहे. छान लागतात अशा. वडी तेलात सोडली की पटकन तिला हलवायचं नाही आहे, थोडं एक दोन मिनिट होऊ द्यायचं आहे आणि मग परतायच्यात, नाहीतर त्या सुटतात, विरघळतात लगेच तेलामध्ये. हळूहळू मी पलटी करून घेते आणि छान बारीक मीडियम गॅसवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेते. थोडे पेशन्स ठेवून बारीक गॅसवरती आपण वड्या छान तळून घ्यायच्यात, आतमध्येपर्यंत तळल्या गेल्या पाहिजे. पाहू शकता वडी दिसतानाच किती टेम्पटिंग आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी दिसते आपल्याला. तर तयार आहे आपली कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.